नमस्कार फ्रेंड्स, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण जर तुमच्याकडे भाजी अवेलेबल नसेल किंवा घरात काहीही भाजीपाला नसेल त्यावेळेस आपल्याला सुचतच नाही, म्हणून आपण काहीतरी वेगळं शोधत असतो. त्यासाठी मी हा घरातील साहित्यात बनवलेला वेगळा पदार्थ आहे. एकदा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि ट्राय नक्की करा. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी 2 मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतले. नंतर त्यात मी एक मोठा चमचा जिरे टाकून घेतले आणि एक चमचा धना पावडर टाकून घेतली. त्यानंतर त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट मी यात टाकून घेतली. एक मोठा चमचा दही टाकून घेतली. त्यानंतर मी यात छान चव यावी म्हणून तीळ टाकून घेतली. तीळ जास्तीची टाकून घ्यावी, छानच लागते. त्यानंतर यात मी कसुरी मेथी टाकली, म्हणजे आपले पराठे अगदी मस्त होतील. त्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि खरपूस व्हावे म्हणून 2 पळी तेल टाकून घ्यायचे आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित हाताच्या सहाय्याने वेगवेगळा करून घ्यायचा आहे, म्हणजे पराठे लाटताना तो जास्त मध्ये जाड राहणार नाही. हे बघा, सगळं एकजीव केल्यानंतर पाणी टाकून आपल्याला याचा एक नरम डो तयार करून घ्यायचा आहे. जसे आपण पोळीची कणिक मळतो, पीठ मळतो, त्या पद्धतीनेच आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, मी पाणी लागता लागता घालून व्यवस्थित छान असा मऊसूत असा आपला डो तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याचे छान गोल असे पराठे लाटून घ्यायचे आहेत. थोडासा नरम असा मऊसूत मळून घ्यायचा आणि झटपट आपले पराठे लाटायला घ्यायचे. पोळपाट घेतलेले आहे, त्यावर आपल्याला या पिठाचा एक गोळा घ्यायचा, असा छान नरम करून घ्यायचा आणि गोल करून त्याला आपल्याला दोन्ही साईडने पीठ लावून लाटून घ्यायचा आहे. पोळपाटला जरा चिपकतोच, कारण कांदा टाकलेला आहे, जास्तीचा कांदा घातलेला आहे, म्हणून जरा लाटायला वेळ लागतो. दोन्ही साईडने छान पीठ लावून हळूवार हाताने आपल्याला हा पराठा गोल असा लाटून घ्यायचा आहे. आपला पराठा छान असा गोल लाटून झालेला आहे. पराठा लाटल्यानंतर तवा तापायला ठेवला होता. मंद आचेवर आपल्याला दोन्ही साईडने हा पराठा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे.
पराठा भाजण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडने मस्त तेल सोडून घ्यायचे, म्हणजे अगदी मऊसूत आणि खायलाही तेलामुळे खूपच पौष्टिक लागतील. त्यामुळे दोन्ही साईडने तेल टाकून आपल्याला हा पराठा मंद आचेवरच आतून खरपूस होऊस्तर मस्त भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हा पराठा तूप किंवा बटर लावूनही दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजू शकता. तूप आणि बटर लावल्याने पण खूपच छान अशी टेस्ट येते. खरपूस असा मस्त वास येत होता, खायला पण मस्त खमंग असे झाले होते. आपल्याला याच पद्धतीने सगळे पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर तव्यावर दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. खायला पण पराठा अगदी टेस्टी आणि छान असा झालेला होता. पराठे अगदी मऊसूत नरम झाले होते. कांद्यामुळे ते जराही न फाटता अगदी परफेक्ट झाले होते. आपण नेहमी बटाटा किंवा अगदी पालेभाज्या किंवा वेगवेगळ्या भाज्यांपासून नेहमी वेगवेगळी पराठे बनवत असतो. जर तुम्ही घरातील उपलब्ध साहित्यामध्ये भाजी नसताना हा पराठा ट्राय केला तर घरातील सगळ्यांना तर आवडेलच आणि तुम्हालाही ही रेसिपी बनवायला अगदी सोपी जाईल. घरातील कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे. खायला पण मस्त मऊसूत आणि खरपूस झालेली होती, अगदी टेस्टी लागत होती. सकाळच्या घाईत तुम्ही जर आपल्या मुलांना अशा पद्धतीने पराठे बनवून टिफिनला दिले तर ते त्यांना खूपच आवडतील. दुपारच्या जेवणात किंवा कधीही तुम्ही हा पराठा एकदा नक्कीच ट्राय करू शकता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाजीपाला अवेलेबल नसतो, त्यावेळी हा पराठा एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.